तुझ्यासाठी लाडू.
Thank you.
मुलांना ना छोट्या मोठ्या भुकेसाठी बाहेरचे चटरपटर पदार्थ खाण्याला देण्याच्या ऐवजी हे असे पौष्टिक लाडू तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अगदी करायला सोपे आहेत बरं का. आता इथं काय केलं, एक वाटी पोहे छान असे चुरचुरीत होईपर्यंत भाजून घेतले. नंतर एक वाटी शेंगदाणे त्याचेसुद्धा साल निघूसपर्यंत भाजून घेतले. अर्धी वाटी तीळ ते सुद्धा छान डाग पडूसपर्यंत तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे. एक वाटी इतकं सुकं खोबरं खिसलेलं घेतलं ते सुद्धा हलकं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर थंड झाल्यानंतर शेंगदाण्याच्या वरचे सालं काढायचे आणि सर्व भाजलेले जिन्नस आहेत ना मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण वाटून घेणार. इथं जरा मिक्सरचं जार छोटं झालं म्हणून मोठं मिक्सरचं जार घेतलं. अर्धी वाटी इतके आपण फुटाणे डाळ घातले आणि एक वाटी इतका चिरलेला गूळ घातला. सगळे जिन्नस छान मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. आता वेलची पूड आणि थोडंसं मीठ घातलं. आता लागेल तसं तूप वापरणार आहोत, तर एवढ्या मिश्रणासाठी अर्धी वाटी इतकं बरोबर तूप लागलेलं आहे. नंतर काय छान असे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. लाडू करायला एकदम सोपे आहेत, म्हणजे साखरेचा गुळाचा पाक न करता झटपट असे लाडू होतात आणि खायला एकदमच मस्त लागतात.